आपल्या गावामध्ये सुद्धा आता सुरू होतं. म्हणून आपल्याला सांगावं लागतं की समुदाय संचलित म्हणजे याचा अप्रत्यक्ष अर्थ जो होतो, प्रत्यक्ष अर्थ होतो, तो म्हणजे लोकसहभागाचा विषय. की आता एखादी जलजीवन मिशन सारखी योजना आली, आता तिला जलजीवन मिशन नाही, कुठलीही योजना जर आली तर तिला जर तुम्हाला संचालित म्हणजे त्याला चालवणं, त्याला जर तुम्हाला जर व्यवस्थितपणे जर ती यशस्वी करायची आहे, त्याच्यासाठी मी कालच सांगितलं ना, नुसतं सरपंच, हा ग्रामसेवक आणि ग्राम ग्रामपंचायतीची जबाबदारी फक्त नाही, ती त्या गावाची जबाबदारी आहे.
सर्वांचा सहभाग लागेल.
मग काय, तर मग त्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग काय आपल्या याच्यात, तो आहे ग्रामसेवक. तुमची निवड कुठून झाली होती?
ग्रामसभा.
नाव दिलं की नाही तुमचं? लक्षात घ्या, एवढं महत्वाचं आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. उद्या जर एखादा ठराव तुमच्या ग्रामसभेने जर घेतला तर त्याला चॅलेंज नाही आहे कोर्टात, संसदेमध्ये त्याला चॅलेंज नाही आहे. ते म्हणते पहिले ग्रामसभेची एन ओ सी घेऊन योजना एवढं एवढं आहे. तुम्ही कसं आहे, आपण एखाद्या व्यवस्थेमध्ये काम करतो की नाही, तर एखाद्या व्यवस्थेमध्ये काम करत असताना आपल्याला ते व्यवस्था समजली पाहिजे. समजा तुमचं जेव्हा लग्न होऊन जेव्हा पोरगी नवीन घरी सासरी जाते, तिथं गेल्यानंतर पहिले घर समजून घे. तिथे त्यातला त्या घरातला व्यक्ती सासू असन, नणंद असन, आजी असन, काकू असन, कोणी असन, ते पहिले ते घर कसं आहे सगळं समजावून सांगते. सांगते की नाही सांगत? इथं पद्धत कशी आहे, तू तुझ्या घरी आठ वाजता झोपून उठत होती बाई, इथं सहा वाजता झोपून उठा लागते, पहिले अंगणात पाणी टाकायला लागते, मग आंघोळ करायला लागते, मग स्वयंपाक खोलीत जावं लागते. मग चहा कोणाला कसा लागते, कोणाला साखरेचा लागते, कोणाला बिन साखरेचा लागते, कोणाला तिखट लागते, कोणाला काय लागते, हे सगळं आपण तिची व्यवस्था पहिले समजून.